हॅलो गाईज, नमस्कार. मी Parkash Gawade Vloggers. मंडळी, आजचा आपला सफर आहे ते खास जंगल सफारीमध्ये आहे. मंडळी, उष्णतेची लाट तर चालूच आहे, परंतु उष्णतेची लाट म्हणून जर आपण राहिलो तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचं सिद्धता मिळत नाही. त्याच्यासाठी आपण आज खास जंगलमध्ये तुम्हाला माहिती आहे, ग्राम भागामध्ये मार्च, एप्रिल, मे ह्या 3 महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या ग्राम भागामध्ये फळांचा स्वाद मिळतो, पण ते आपल्याला आज स्वाद घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी काळजीपूर्वककडे चाललेलो आहे मंडळी. पण सालाप्रमाणे यंदा थोडं बागीचा नाही आहे, पण नॅचरली फळं आपल्याला मिळतील का ते आपल्याला नक्कीच पाहायचं आहे. आहे पाहून आपल्याला स्वाद घ्यायचा आहे आणि ते स्वाद तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तर म्हणजे त्याच्या तडफडून मी प्रयत्न करतो आहे आणि मी चाललो आहे. चला तर मग आपल्याला वेळ नाही लावायचा, let's go, आपल्या तुरंत तिथंपर्यंत जायचं आहे. ठीक आहे मंडळी. जंगल सफारीसाठी आपला प्रवास चालू झालेला आहे. ठीक आहे मंडळी. मंडळी, प्रवास करता करता आपण सह्याद्री मातेच्या टोकावरती जायचा प्रयत्न करतो आहे. मला मंडळी थोडीफार धाप लागली, कारण मंडळी इकडे ना भरपूर असे डोंगर, पहाडी डोंगर वगैरे असे आहेत, त्यामुळे मला थोडा धाप लागलं. पण मंडळी आपल्याला सफर तर गाठायचा आहे नाही का, तर मी प्रयत्न करतो आहे शक्यतो लवकरात लवकर सह्याद्री मातेच्या टेकडीवर जाऊन तुम्हाला मी परत आपल्याला पुढे जे काय प्रोसिजर पाहिजे आहे ते आपल्याला खास तिथपर्यंत जाऊ आपण. पहिला आधी पल्ला काढतो इथनं, बरं का मंडळी. चला, आपण सह्याद्री मातेच्या टेकडीवर आलेलो आहोत. छानपैकी असं वाऱ्या वगैरे सुटलं आहे, मला बरं बरं वाटलं, छान प्रसन्न झालं. तेवढंच मंडळी ऊन पण दमट आहे, परंतु ह्या गावामध्ये म्हणजे चौकुळ गावामध्ये तेवढं ऊन जरी असलं तरी थंडवाळ आहे, त्यामुळे काही वाटत नाही आपल्याला प्रवास करायला, बरं का मंडळी. चला मंडळी, आपल्याला जंगल सफारीमध्ये फर्स्ट नाही जांभूळ आपल्याला मिळालेलं आहे. तर पहिले तेथेच आपण चव घेतलेली आहे, छान वाटलं मला. मंडळी, जांभूळ आपण आरोग्याला खातो आणि वर्षांना एकदा खायला पाहिजे, परंतु त्याच्या पलीकडचं हिस्ट्री अशी आहे की जांभळाचे बी जे आहे ती जर आपण वाळवून सुकवून ठेवली तर मंडळी डायबिटीससाठी एक नंबर आहे, म्हणजे आयुर्वेदिकमध्ये उपचार आहे. तर असे अनेक प्रकारचे फायदे म्हणजे जंगल फ्रूट म्हणतो त्याच्यामधून आपल्याला मिळू शकतं. म्हणून मंडळी वर्षांना एक वेळा तरी जंगल फ्रूट म्हणजे जंगलातले जे वेगवेगळे फळं असतात ती आपण खायला पाहिजे आणि त्याचा स्वाद घ्यायला पाहिजे. आपल्या आरोग्यासाठी एकदम अतिउत्तम आहे, बरं का मंडळी. चला तर म्हणजे आपल्याला पुढे पाहायचं आहे, आपल्याला पुढे काय मिळते का. ठीक आहे, हाय हॅलो, ठीक आहे.
वा, सुंदर पेरू मिळालेला आहे. मंडळी, आपण थोडंफार कष्ट घेतलं ना, कुठेही कष्ट जर घेतलं तर कष्टाला मात्र जरूर फळ आहे, हे म्हणतात ते सिद्ध करायला काही हरकतच नाही मंडळी. तसं म्हणजे आता मला हे पेरू मिळाला आहे, मी पेरूचा स्वाद घेतला आहे, छान आहे, थोडंफार स्वाद सुंदर आहे आणि व्हाईट कलर म्हणजे पांढरा कलरचं बरं का. म्हणजे हे पेरूचं पण वैशिष्ट्य काही वेगळं असणार, ते म्हणजे म्हणजे पचनक्रियेसाठी चांगलं असते, अतिउत्तम. म्हणजे परमेश्वराने जे जे फळ दिलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा औषधाचा गुणधर्म कुठेतरी आतमध्ये लपवून ठेवलेला आहे, ते आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न निश्चित करायला पाहिजे बरं का मंडळी. चला तर मंडळी पुढे जाऊ आपण. मंडळी, असं एक नाजूक आणि साजूक असं एक फळ आहे, ते आज आपल्याला खास पाहायचं आहे. ते म्हणजे फापटा बोललं जातं. नक्की काय आहे ते आपल्या प्रथम आधी आपल्याला पाहायला पाहिजे, नंतर नंतर त्याची चव पाहायला पाहिजे. ठीक आहे मंडळी. तर इथं छानपैकी एक आहे, वा सुंदर आहे. त्याचा कलर थोडंफार ब्लॅक डार्क आहे पण सुंदर. त्याची चव कशी काय असेल पाहावी लागणार. ठीक म्हणजे वा सुंदर आहे. थोडंफार गोडसा आहे पण छान आहे, पिठू खायला छान आहे. ठीक आहे म्हणजे तर असं काही वेगवेगळ्या प्रकारचे फळांचा स्वाद आपल्याला मिळत चाललेला आहे. तर आणि आपल्याला पुढे प्रवास करायचा आहे. ठीक आहे मंडळी.